नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchenमध्ये. आज आपण मस्त झणझणीत अशी गावरान पद्धतीने फणसची भाजी करणार आहोत. तर मस्त न खाणारेसुद्धा आवडीने खातील इतकी आपण चविष्ट झणझणीत अशी भाजी करणार आहोत. त्याचप्रमाणे यासमोर नॉनव्हेजसुद्धा फिके पडणार एवढी जबरदस्त पद्धतीने आपण आज फणसची भाजी कशी बनवायची आणि नॉनव्हेजलासुद्धा मागे टाकेल एवढी टेस्टी आणि भन्नाट अशी भाजी करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे ही जी पद्धत आहे ही पद्धत तुम्हाला कोणीही सांगितली नसेल, या पद्धतीने आपण मस्तपैकी झणझणीत अशी फणसची भाजी करणार आहोत. तर प्रत्येकाच्या पद्धती वेगळ्या असतात, तर मी सुद्धा इथे अतिशय वेगळ्या पद्धतीने आणि झटपट पद्धतीने ही भाजी करून दाखवलेली आहे. नक्कीच तुम्हाला रेसिपी आवडेल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण दोन कांदे घेतलेले आहेत आणि त्याची साल जे आहे ते काढून घेतलेली आहे आणि किसणीच्या साहाय्याने जी चिप्स पाडणी असते त्याने किसून घेत आहेत, कारण कांदा चिरायला बराच वेळ जातो आणि जीवावर सुद्धा येते. तर मग ही ट्रिक नक्की यूज करा. तर यामधला कांदा जो आहे पूर्ण यूज करायचा नाही आहे. तर इथे फणस घेतलेला आहे, एक पाव साधारण फणस होतं, कट करूनच आणलेलं होतं. मार्केटमध्ये जनरली कट करून मिळून जातं. हे मस्त स्वच्छ एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. बघू शकता मस्तपैकी पांढरं असं पांढरं शुभ्र असं फणस आहे. आणि एका पातेल्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण यामध्ये दोन गडवे पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे दोन गडवे पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला साधारण एक चम्मच हळद टाकायची आहे, एक चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. ज्या प्रकारे आपण चिकन मटन बनवतो त्याच पद्धतीने आपण आज झणझणीत गावरान पद्धतीने मस्त फणसची भाजी करणार आहोत. तर यामध्ये आपण लिंबूचा रससुद्धा टाकून घेतलेला आहे, ज्यामुळे फणसच्या भाजीला अतिशय अप्रतिम अशी टेस्ट येणार. तर लिंबूचा रस पूर्ण तो ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल टाकू शकता, नाही टाकला तरीही चालेल. एक उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि नंतर यामध्ये जे फणस होतं आपण चिरून घेतलेलं ते पूर्ण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. साधारण आपल्याला सात ते आठ मिनिट हे फणस वाफ या पाण्यामध्ये होऊ द्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे, हे अर्ध शिजवून घ्यायचं आहे, एकदमही नाही. तर बघू शकता इथे आपण वाफेनं मस्तपैकी होऊ देऊ, तोपर्यंत आपण कांदा हा मसाला भाजून घेऊयात. तर इथे साधारण आपल्याला कांदा जो आहे तो मी तिथे जास्त घेतलेला होता, तर त्यामधला अर्धा कांदा इथे वापरलेला आहे आणि दुसरा कांदा मला भजीसाठी वापरायचा होता, तर भजीसाठी वापरलेला मी. तर हा कांदा मस्त भाजून घ्यायचा, साधारण गोल्डन ब्राऊन येईपर्यंत भाजून घ्यायचा. यामध्ये खोबरं टाकायचं, तर खोबरं तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता, कमी जास्त टाकलं तरीही चालेल. त्यामध्ये परत तेल टाकलेलं थोडं.
आणि हे भाजून घ्यायचं. यामध्ये टाकायचे आहेत साधारण एक ते दोन चम्मच खसखस टाकून घ्यायचे आहेत, ज्यामुळे भाजी जी आहेत अप्रतिम अशी होणार. आणि यामध्ये कलमीसुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि हे पूर्ण मिक्स जे आहेत मिश्रण आहेत हे पूर्ण भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर वेगळं थंड व्हायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर आपल्याला बारीक असं सॉफ्ट अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर याची सॉफ्ट अशी पेस्ट काढून घ्यायची. तर यामध्ये लसूण पाकळ्यासुद्धा वापरलेल्या आहेत आणि एक ते दीड टोमॅटो वापरायचा आहे. छान यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि जिरे टाकून घ्यायचे साधारण एक चम्मच. याचं वाटण करून घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने असं वाटण करून घेतलेलं आहे. आता एक पातेलं ठेवायचं, तेच पातेलं ठेवलेलं, त्यामध्ये साधारण तीन ते चार चम्मच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर यामध्ये दोन तेजपत्ते टाकून घ्यायचे आहेत. तेजपत्ता टाकल्यानंतर तेल गरम झालं की यामध्ये टाकून घ्यायचे, जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट टाकून घ्यायची. साधारण तीन ते चार मिनिट आपल्याला हे परतून घ्यायची. नंतर यामध्ये दोन चम्मच काश्मीरी लाल तिखट, एक चम्मच मीठ, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला, दोन चम्मच कांदा लसूण मसाला आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि वाफेने होऊ द्यायचं. जे आपण फणस बॉईल करून घेतलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे मी एक टिप्स सांगणार आहे तुम्हाला भाजी छान होण्यासाठी, एकदम टेस्टी होण्यासाठी. तर बघू शकता फणस मस्त वाफेनं परत होऊ दिलेलं आहे साधारण चार ते पाच मिनिट. आणि यामध्ये आपल्याला तेच पाणी टाकून घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपण फणस बॉईल करून घेतलेलं होतं तेच पाणी आपल्याला इथे भाजीमध्ये यूज करायचं आहे, ज्यामुळे भाजी जी आहेत अतिशय झणझणीत आणि टेस्टलासुद्धा अप्रतिम अफलातून असे होणार आहेत. तर बघू शकता कलरसुद्धा खूप छान आलेला आहे आणि मस्तपैकी कोथिंबीर टाकून घ्यायची आहेत. भाजी जवळपास झालेली आहे. तर मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीने आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. तर बघू शकता की किती छान अशी भाजी झालेली आहे. मस्त चमचमीत झणझणीत अशी टेस्टला अप्रतिम अशी लागणारी ही भाजी नक्कीच तुम्हाला या पद्धतीने जर एकदा केली परतसुद्धा याच पद्धतीने कराल आणि अतिशय वेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे भाजी. त्याचप्रमाणे मसाला आणि ज्यामध्ये आपण फणस बॉईल करून टाकलेलं होतं ते फणस आपल्याला इथे वापरायचं आहे. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला आमची रेसिपी. त्याचप्रमाणे रोज नवनवीन रेसिपीज असतात तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. Thank you.